इतकं झोकून दिलेलं आहे. आणि शेनकर बाबा असे मच्छिंद्रनाथ, कोणतीही पावती असो, कुठलीही कार्य चालू असू द्या मुंबईमध्ये, कुठे मुंबईच्या बाहेर, खिशात जे असतील तेवढी पावती फाडणारे असे आहे. त्याच्यानंतर इथे पंचक्रोशीमध्ये स्वतः ते महाराजांचं सौजन्य देतात आणि महाराज घेऊन जातात तिथे. मला त्यांचा खूप अभिमान वाटतो. पूर्ण एक निमित्तच पाहत असतात त्यांनी. बाळाचा वाढदिवस असू द्या, वडिलांचं पुण्यस्मरण असू द्या, काही घडवणी असू द्या, त्या निमित्ताने सत्संग व्हावा आणि मला जे भेटलेलं ब्रह्मज्ञान आहे ज्ञानेश्वर महाराजांकडून आलेलं, ते समाजापर्यंत पोहोचावं, अशी त्यांची नितांत इच्छा असते. आणि त्याच्यामध्ये पांडुरंग, त्याच्या पत्नी, बाबू हे पूर्णपणे त्याला खतपाणी घालून आणि सर्वज्ञाच्या ज्ञानेश्वरीच्या ओळी पाठ आहेत. हे विशेष आहे या वयामध्ये. इकडे मुंबईला टाळ घेऊन नाचायचं तर सगळे लोक त्याची कौतुक करायचे. जसे पावत्या महाराज करतील तसं त्या पद्धतीने तो करतो. शेनकर कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा आहे. आणि दबगीर बाबांचा, परत आपले महाराज आहेत त्यांचा, यांच्या कुटुंबावर खूप मोठा आशीर्वाद आहे आणि माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे त्याला. तो खूप मोठा मान्यवर महात्मा होणार आहे आणि तुमच्या गावाचं नाव रोशन करणार आहे, अशी या बाबांच्या चरणी मी सद्भावना व्यक्त करून सर्वज्ञाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथे पूर्णविराम देतो. जय.
धन्यवाद महाराज.